ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
पंढरपूर येथील राजमाता जिजाऊ स्मारकाचे भूमिपूजन संपन्न. पंढरपूर येथील राजमाता जिजाऊ यांच्या स्मारकाचे भूमिपूजन मराठा समाजाचे नेते स्वर्गीय आमदार विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योतिताई मेटे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक, शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, युवराज पाटील, प्रणिताताई भालके, माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बोलताना ज्योतिताई मेटे म्हणाल्या की, मी जिजाऊंची लेक म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित आहे. विठ्ठलाच्या पावननगरीत होणाऱ्या मासाहेब जिजाऊ यांच्या स्मारकाचे काम दर्जेदार करण्यात यावे, जेणेकरून येथे येणाऱ्या भाविकांना ते पाहता येईल, अशी अपेक्षा व्यक्त करत राजमाता जिजाऊ यांना त्यांनी अभिवादन केले. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या स्मारकासाठी 1 कोटी निधी प्रशासनाने दिला असल्याचे सांगितले. याचबरोबर पंढरपूर येथील जिजामाता उद्यानासाठी 4 कोटी आणि पद्मावती उद्यानासाठी 1 कोटी निधी शासनाने दिल्याबद्दल आभार मानले. यावेळी शिवसेनेचे शिवाजी सावंत यांनी स्मारकास निधी कमी पडू दिला जाणार नाही, असे आश्वासनही दिले. याप्रसंगी अभिजित पाटील, प्रणिताताई भालके, साधनाताई भोसले यांनी मनोगत व्यक्त केले. शेवटी प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या स्मारकाचे काम दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संभाजी ब्रिगेडचे नेते माजी नगरसेवक किरणराज घाडगे यांनी केले. यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव, माजी नगराध्यक्ष नागेशजी भोसले, दीपक वारदेकर, विनोदराज लटके, संतोष कवडे, दिगंबर सुटके, उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.